कधी शांत बसून स्वतःच्या श्वासाचा आवाज ऐकलाय? आजच्या या धावपळीत आपण जगणे सोडून फक्त पळणे शिकलो आहोत. ऑफिसच्या फाईल्स, मुलांचे शिक्षण, भविष्याची चिंता, या गदारोळात आपण स्वतःलाच हरवून बसलो आहोत. पण मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी भगवान शिवांनी शिवसूत्राच्या रूपाने एक असा आरसा आपल्याला दिलाय, ज्यात पाहिल्यावर मनावर साचलेली तणावाची धूळ क्षणार्धात विरून जाते. चैतन्यमात्मा. आपण दिवसभर काय म्हणतो? मला टेन्शन आलंय, मी चिडलोय, मी थकलोय. पण तुम्ही कधी विचार केलाय का की हे मी कोण आहे? कल्पना करा, तुमच्या समोर एक आरसा आहे. त्या आरशावर खूप धूळ साचली आहे. आता आरशात पाहिलं तर आपल्याला काय वाटतं की आरसा घाण झालाय. पण खरं तर आरसा कधीच घाण होत नाही, फक्त त्यावर धूळ साचलेली असते. शिवसूत्र म्हणतात, तुम्ही तो आरसा आहात, म्हणजेच चैतन्य, आणि तुमचा तणाव, तुमचा राग, तुमची भीती ही केवळ त्या आरशावरील धूळ आहे. धूळ पुसली की आरसा जसा स्वच्छ होतो, तशी तुमची शुद्ध जाणीव नेहमीच तिथे असते. समजा ऑफिसमध्ये तुमचं कोणाशी भांडण झालं, तुमचं मन अस्वस्थ आहे. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, माझ्या आत असं कोण आहे का जे या अस्वस्थ मनाला पाहतोय? हो आहे. ते पाहणारं तत्व म्हणजे चैतन्य. जेव्हा तुम्ही स्वतःला या साक्ष भावात नेता, तेव्हा तुम्ही परिस्थितीच्या वर उठता. जर आपण सिनेमा पाहताना पडद्यावरच्या आगीने पोळत नाही, तसंच आयुष्यातील संकटांनी तुमचं चैतन्य कधीच पोळत नाही. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. तुमचे विचार येत आहेत आणि जात आहेत, त्यांना थांबवू नका. फक्त सांगा, मी विचार नाही, मी शरीर नाही, मी या सगळ्यात पाहणारे चैतन्य आहे. हे सूत्र तुम्हाला सांगतं की तुमची शक्ती तुमच्या बाहेर नाही, मी तुमच्या असण्यात आहे. मित्रांनो, चैतन्यमात्मा म्हणजे स्वतःचे मूळ स्वरूपाकडे परतणे. जेव्हा तुम्ही स्वतःला शुद्ध चैतन्य मानता, तेव्हा जगातील कोणतीही समस्या तुम्हाला तोडू शकत नाही. विस्मयो योग भूमिका या सूत्राचा अर्थ आश्चर्य हीच योगाची पायरी. भगवान शिव म्हणतात, जर तुम्हाला योग साधायचा असेल, म्हणजे स्वतःशी जोडलं जायचं असेल, तर तुमच्याकडे विस्मय म्हणजेच आश्चर्याची दृष्टी हवी. ताणतणावाचं सर्वात मोठं कारण काय माहितीये? कंटाळा आणि गृहीत धरणं. आपल्याला वाटतं आपल्याला सगळं माहीत आहे, पण खरंच आपल्याला सगळं माहीत असतं का? कल्पना करा, तुम्ही रोजच्यासारखे ऑफिसला निघाला आहात. तोच रस्ता, तीच गर्दी. तुमच्या मनात ते रस्त्याकडेला असलेल्या एका साध्या झाडाकडे बघा. विचार करा, एका छोट्या बीजातून इतकं मोठं झाड कसं तयार झालं असेल? मातीतून हिरवी पानं कशी आली असतील? जेव्हा तुम्ही या प्रश्नाचं विस्मय वाटून घेता, तेव्हा तुमचं मन विचारांच्या जाळ्यातून बाहेर पडून वर्तमानात येतं. विस्मय तुम्हाला वर्तमानात खेचून आणतो आणि जिथे वर्तमान आहे तिथे तणावाला जागाच उरत नाही. एखादं लहान मूल तासन तास एका मुंगीच्या मागे फिरू शकतं किंवा पावसाच्या थेंबांना पकडण्याचा प्रयत्न करतं. का? कारण त्याच्यासाठी जग हे विस्मयाने भरलेलं आहे. शिवसूत्राचा हाच संदेश आहे, जोपर्यंत तुमच्या मनातील हे मूल जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही कोणत्याही तणावावर मात करू शकता. आज एक काम करा, घरी गेल्यावर आपल्या जवळच्या व्यक्तीकडे, आई, वडील, जोडीदार किंवा मुलं, अशा नजरेने बघा की जणू तुम्ही त्यांना पहिल्यांदाच पाहत आहात. त्यांच्या अस्तित्वाचा विस्मय वाटू द्या. जेव्हा तुम्ही आश्चर्याने भरलेले असता तेव्हा तुमची बुद्धी शांत होते आणि तुमचं हृदय बोलायला लागतं. लक्षात ठेवा, विस्मयो योग भूमिका. ज्याला आश्चर्य वाटतं तोच सत्याच्या जवळ जाऊ शकतो. तणावाच्या जगात आश्चर्याची ही खिडकी उघडी ठेवा. ज्ञानबंध. आपण नेहमी म्हणतो ज्ञान हे माणसाला मुक्त करतं, पण शिवसूत्रातील हे तिसरं सूत्र वाचल्यावर आपण विचारात पडतो. याचा अर्थ आहे ज्ञान हेच बंधन आहे. तुम्हाला वाटेल हे कसं काय शक्य आहे? ज्ञान तर आपल्याला प्रगतीकडे नेतं, पण शिव इथे ज्या ज्ञानाबद्दल बोलत आहेत ते पुस्तकी ज्ञान नाही, तर ते आहे आपल्या मनानं बनवलेलं चुकीचं मत आणि अर्धवट माहिती. माहितीचं ओझं. आपण आपल्या डोक्यात हजारो गोष्टी साठवून ठेवल्या आहेत. तो माणूस वाईट आहे, माझं नशीबच खराब आहे, मला हे जमणार नाही, हे जे आपण स्वतःबद्दल आणि जगाबद्दल ज्ञान मिळवून बसलो आहोत ना, याच आपल्या बेड्या आहेत. हे ज्ञान आपल्याला मुक्त करण्याऐवजी एका चौकटीत बंदिस्त करतं. तुमच्या एका जुन्या मित्राने तुम्हाला एकदा मदत केली नव्हती. आता तुमच्या डोक्यात हे ज्ञान पक्क झालंय की हा मित्र स्वार्थी आहे. पुढे तो कितीही चांगला वागला तरी तुम्ही तुमच्या त्या जुन्या ज्ञानाच्या चष्मातूनच त्याला बघता. हे ज्ञान तुम्हाला त्याच्याशी पुन्हा चांगलं नातं जोडण्यापासून रोखतंय. हेच आहे ज्ञानबंध. आपण सत्यापेक्षा आपल्या मतांना जास्त महत्व देतो आणि तिथेच तणाव सुरू होतो.
या बंधनातून सुटायचं कसं? शिवसूत्र सांगतात, तुमचं हे साचलेलं शिळ ज्ञान सोडून द्या. मला काहीच माहित नाही या अवस्थेत या. जेव्हा तुम्ही कोरे होता तेव्हाच खरं चैतन्य तुमच्यात उतरू शकतं. सायकोलॉजीमध्ये याच अनलर्निंग म्हणतात, म्हणजे जुन्या चुकीच्या सवयी आणि विचार पुसून टाकणे. आज दिवसभरात जेव्हा तुम्हाला कोणाचा राग येईल किंवा भीती वाटेल तेव्हा स्वतःला विचारा, हे जे मला वाटतंय ते खरंच सत्य आहे की माझ्या मनात न बनवलेले मत आहे? जेव्हा तुम्ही तुमची मतं बदलायला शिकता तेव्हा तुमच्या हातातील बंधनाच्या बेड्या आपोआप गळून पडतात. मित्रांनो, खोट्या ज्ञानाच्या बेड्या तोडा आणि शुद्ध अनुभवाकडे वळा. मी कोण आहे हा या प्रश्नाचं उत्तर पुस्तकात नाही तर तुमच्या शांततेत आहे. मित्रांनो, शिवसूत्र ही केवळ अक्षरे नाही, ती एक अनुभूती आहे. रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला सांगा, मी शरीर नाही, मी विचार नाही, मी केवळ आनंद स्वरूप चैतन्य आहे. श्री शिवसूत्रे या ग्रंथात यावर सखोल भाष्य केले आहे. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तुम्हाला शिवाचा नाद ऐकू येतो. तो नाद तुमच्या आतच आहे. तणाव सोडा, श्वास घ्या आणि पुन्हा एकदा स्वतःच्या प्रेमात पडा.